शिक्षण विभागातील अधिकारी कर्मचार्‍यांना चौकशीनंतरच कारवाई, अधिकारी संघाचे सामूहिक रजा आंदोलन स्थगित. शालेय शिक्षणमंत्री दादा भुसे व शिक्षण विभागाचे प्रधान सचिव रणजितसिंह देओल यांच्याशी अधिकारी संघाची चर्चा यशस्वी. उद्यापासून राज्यभरातील सामूहिक रजेवरील 400 अधिकारी कामावर हजर होणार. राज्यात शालार्थ आयडी घोटाळाप्रकरणी राज्यात विविध ठिकाणी शिक्षण विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांचे अटक सत्र सुरू आहे. मात्र यापुढील काळात कोणत्याही निरपराध अधिकारी कर्मचाऱ्यावर चुकीची कारवाई होणार नाही. विना चौकशी कोणत्याही अधिकारी कर्मचारी यांना नियमबाह्य पद्धतीने अटक केली जाणार नाही. या मागणीला राज्याचे शालेय शिक्षणमंत्री व शिक्षण विभागाचे प्रधान सचिव यांनी सकारात्मक प्रतिसाद दिल्याने शिक्षण सेवा राजपत्रित अधिकारी कर्मचारी संघ यांच्यातर्फे सुरू करण्यात आलेल्या सामूहिक रजा आंदोलनाला मंगळवारी 12 ऑगस्ट रोजी स्थगिती देण्यात आली आहे. नागपूर विभागातील शालार्थ आयडी घोटाळा प्रकरणी शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांना विना चौकशी अटक करण्यात आल्याच्या निषेधार्थ अखिल महाराष्ट्र शिक्षण सेवा राजपत्रित अधिकारी संघाने 1 ऑगस्ट रोजी एकदिवसीय रजा आंदोलन करून शासनास निवेदन दिले होते. मात्र शासनाकडून कोणतीही ठोस दखल न घेतल्याने संघटनेने 8 ऑगस्टपासून सामूहिक रजा आंदोलन पुकारले होते. अखिल महाराष्ट्र शिक्षण सेवा राजपत्रित अधिकारी संघातर्फे विविध मागण्यांसाठी 8 ऑगस्टपासून बेमुदत सामूहिक रजा आंदोलन सुरू करण्यात आले. मात्र राज्याचे शालेय शिक्षणमंत्री दादा भुसे व शिक्षण विभागाचे प्रधान सचिव रणजितसिंह देओल यांच्याशी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी विविध मागण्यांवर चर्चा केली. त्यावर सकारात्मक प्रतिसाद मिळाल्यानंतर संघटनेने तूर्तास बेमुदत सामूहिक रजा आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय घेतला. नागपूर विभागासह सर्व बोगस शालार्थ प्रकरणाची चौकशी शासनाने गठीत केलेल्या विशेष चौकशी समितीकडे वर्ग करावी. विना चौकशी कोणत्याही अधिकारी कर्मचारी यांना नियमबाह्य अटक करू नये. शालार्थ आयडी घोटाळा प्रकरणी निलंबित झालेले सर्व अधिकारी यांना सेवेत पुनर्स्थापित करण्यात यावे. या सर्व मागण्यांबाबत मंत्री व प्रधान सचिव यांना मंत्रालयात झालेल्या बैठकीत ठोस आश्वासन दिले. संघटनेच्या सर्व न्याय्य मागण्यांबाबत सकारात्मक विचार केला जाईल. तसेच संघटनेच्या मागण्यांचा निवेदनाबाबत पोलीस विभागाला शासन स्तरावरून कळवण्यात येईल. कोणत्याही निरपराध अधिकारी कर्मचारी यांच्यावर चुकीची कारवाई होणार नाही, अशा प्रकारचे आश्वासन शालेय शिक्षणमंत्री दादा भुसे व प्रधान सचिव यांनी संघटनेला दिले आहे.
संघटनेचे दिनांक 8 ऑगस्ट 2025 पासून सुरू असलेले सध्याचे बेमुदत सामूहिक रजा आंदोलन तूर्तास स्थगित आले. मात्र यापुढे अशा प्रकारची विनाचौकशी नियमबाह्य पद्धतीने अटक झाल्यास कोणतीही पूर्वसूचना न देता स्थगिती केलेले आंदोलन पुन्हा सुरू केले जाईल, असा इशारा संघटनेतर्फे देण्यात आला. तसेच सर्व शिक्षण सेवा राजपत्रित अधिकारी कर्मचारी यांनी बुधवार दिनांक 13 ऑगस्टपासून पूर्ववत कामावर रुजू व्हावे, असे आवाहन अखिल महाराष्ट्र शिक्षण सेवा राजपत्रित अधिकारी संघाच्या वतीने करण्यात आले आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.